आज आपण मुलांच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी एकच रेसिपी बनवत आहे आणि एकाच सारणपासून आपण आज नाश्त्याच्या दोन रेसिपी बघत आहे. तर पहिली रेसिपी म्हणजे मस्त अशी इडली आणि मिनी डोसा अशा दोन रेसिपी बघत आहे. इडली अगदी सॉफ्ट आणि डोसा अगदी मस्त असा कुरकुरीत. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी खूप टेस्टी आणि खूप हेल्दी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर इथं सर्वात पहिले आपण छान इडली बनवून घेतली होती. तर सर्वात पहिले आपण इथे बारीक रवा घेतला आहे. यासाठी आपल्याला रवा हा बारीकच घ्यायचा. एक कप रवा घेतला आहे. हा आपल्याला दोन मिनिटं पॅनला भाजून घ्यायचा. जास्त भाजायचा नाही, आपण जसा शिऱ्यासाठी भाजतो तसा भाजायचा नाही. फक्त एक ते दीड मिनिटे किंवा दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा. जास्त वेळ आपल्याला याला भाजायचं नाही. एक कप रवा घेतला मी इथे. तुम्ही हे मेजरमेंट वाटीने घेतलं तरी चालते किंवा तुमच्याकडे कोणत्याही भांड्याने तुम्ही हे मेजरमेंट घेतलं तरी चालते. फक्त ज्या भांड्याने आपण रवा मोजून घेतला त्याच भांड्याने आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा त्यानेच मोजून घ्यायचं. तर रवा दोन मिनिटं मी इथे भाजून घेतला. थोडा हलका कलर चेंज झालेला आहे फक्त. तर रवा मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतला. ज्या भांड्याने ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला त्याच कपाने मी इथं दही घेतलं अर्धा कप. हे दही थोडं आंबट आहे, जास्त आंबट नाही. दही मी इथे टाकून घेतलं आणि त्या कपामध्ये थोडं अर्धा कप पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स करून करून घेतल्यानंतर आवश्यकतेप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. एकच वेळेस आपल्याला पूर्ण पाणी टाकायचं नाही. तर इथं मी सर्वात पहिले एक अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झालं की आपल्याला एक दहा मिनिटं रेस्टसाठी असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर एक खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. तर इथं सर्वात पहिले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. सुकं खोबरं घेतलं इथं मोठी वाटी. त्यानंतर डाळवं घेत आहे एक छोटी वाटी भरून. जिरं टाकून घेत आहे अर्धा चम्मच. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि यामध्ये मी साखर टाकायची विसरली होती, तर त्या साखर सुद्धा अर्धा चम्मच टाकून घ्यायची. कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे पाच ते सहा.
आणि एक चम्मच दही यामध्ये टाकून घ्यायचं. दह्याने अगदी छान आंबट गोड चटणी तयार होते आणि आपल्याला सांबाराची आवश्यकता पडत नाही. तर चटणी इथं छान पाणी टाकून अगदी पातळसर अशी बारीक करून घेतली. बघू शकता, छान अशी बारीक करून घ्यायची. त्यानंतर आपण एक तडका बनवून घेऊ, जो की इडलीमध्ये आणि चटणीमध्ये दोन्हीमध्ये यूज करायचा आहे आपल्याला. इथं एक चम्मच तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडून घ्यायचं, कारण मोहरी आणि जिरं छान तड तडतडल्याशिवाय चटणीमध्ये आणि इडलीमध्ये त्याची टेस्ट आणि चव उतरत नाही. त्यानंतर अर्धी वाटी उडदाच्या डाळीचा सोल टाकून घेत आहे. काजूचे तुकडे घेतले पाच ते सहा. त्यानंतर खडी मिरच्या घेतल्या दोन, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेऊया. नंतर कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले आणि एक मिनिट छान हा तडका परतवून घेऊ. नंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. तर सर्वात पहिले आपण चटणीवर दोन चम्मच तेल टाकून घेऊया तडक्याचे. छान तडक्याचं तेल चटणीवर टाकून घेतलं आणि बाकीचं सर्व राहिलेला तडका हा आपल्याला इडलीच्या सारणमध्ये टाकून घ्यायचा. इडलीच्या सारणला दहा मिनिटं झाले होते. तर त्यानंतर मी सर्व तडका यामध्ये टाकून घेतला आणि सारण थोडं घट्ट वाटत आहे म्हणून अर्धा कप पाणी मी यामध्ये परत टाकून घेत आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि बेकिंग सोडा टाकून घेतला अर्धा चम्मच. बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धी इनो टाकली तरी चालते. मिक्स करून घ्यायचं परत एक वेळेस. बॅटर अगदी मस्त असं हलकं होते आणि जाळीदार तयार होते, फ्लफी होते एकदम पटकन. एक मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
बघू शकता सारण अगदी पटकन फुललेलं आहे. त्यानंतर इडली पात्र घेतलं. इडली पात्राला छान तेलाने ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून इडल्या अगदी अलगद निघून येतात. दुसरं भांडं सुद्धा असंच ग्रीस करून घेते आणि तेलाने ग्रीस करून झालं की एक छोटे चम्मचनी दोन दोन चम्मच आपण यामध्ये सारण टाकून घेऊ. तर इथं सर्व सारण मी छान टाकून घेतलं. जास्त टाकायचं नाही, छोटे चम्मचनीच टाकायचं, दोन दोन चम्मच. एक ते दोन वेळेस छान टॅप करायची. दुसऱ्या प्लेटला सुद्धा मी तेलाने ग्रीस करून छान इडली आपलं बॅटर त्यामध्ये टाकून घेते. दोन ते तीन वेळेस टॅप करून घ्यायचे, जेणेकरून इडलीमधला एअर निघून येते आणि इडली अगदी जाळीदार छान फुलते. तर इडली पात्र इथं छान गरम करून घेतलं होतं मी पाच ते सहा मिनटं. त्यामध्ये आपण तयार केलेल्या इडल्याचे भांडे ठेवून द्यायचे आणि ही इडली आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घ्यायची. त्यानंतर दुसरा नाश्ता बनवूया. त्यासाठी इथं मी पॅनला थोडं तेलाने ग्रीस करून घेत आहे आणि आपण जे सारण बनवून घेतलं त्याचा अगदी मिनी डोसा असा बनवून घेत आहे. हा मुलांच्या टिफिनला द्यायला अगदी छान वाटते. मुलांना काहीतरी वेगळं म्हणून मुलं आवडीने सुद्धा खातात. तर इथे छोटे दोन चम्मच मी बॅटर टाकून घेतलं आणि छोटा मिनी डोसा बनवत आहे. तर अगदी छोटासा मस्त स्प्रेड करून घ्यायचा. ही इडलीपेक्षाही लवकर नाश्ता तयार होते हा आणि टेस्टला तर दोन्ही पण खूप छान लागतात. तर मस्त असा स्प्रेड करून घेतला आणि एक अर्धा चम्मच तेल मी परत यावर टाकून घेतलं आणि एक झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं आपल्याला हा डोसा मस्त परतवून घ्यायचा, एक साईड गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. मस्त अशी एक साईड गोल्डन ब्राऊन झालेली आहे. परत एकदा छान पलटवून घ्यायचा आणि दुसरी साईड भाजताना त्यावर झाकण द्यायचं नाही, नाहीतर डोसा हा कुरकुरीत झालेला सॉफ्ट पडते. त्यामुळे एक साईड जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हाच झाकण ठेवायचं, दुसरी साईड भाजताना झाकण ठेवायचं नाही. तर एक डोसा बनवून झाला, दुसरा सुद्धा तसाच बनवून दाखवते. दुसरा टाकताना सुद्धा पहिले तेलाने ग्रीस करायचं आणि नंतर हे बॅटर त्यावर टाकायचं.
याने डोसा पॅनला चिपकत नाही आणि अलगद निघून येते. परत तशा प्रकारे मी डोसा बनवून घेतला. असा डोसा मुलांना मिनी डोसा बनवून दिला की मुलं आवडीने खातात. मुलांना काहीतरी वेगळं खात आहे असं सुद्धा वाटते. तर छान असे डोसे मी मिनी डोसे सुद्धा बनवून घेतले. दुसरा नाश्ता सुद्धा आपला बनवून झाला. त्यानंतर इडलीला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं झाले होते. चेक करूया की इडली झाली की नाही. एक चाकूचं टोक घ्यायचं आणि थोडंसं टाकून बघायचं. चाकूचं नोक हे क्लिअर निघालं तर इडली आपली परफेक्ट झालेली आहे. बघू शकता चाकूचं नोक अगदी क्लिअर आहे. तर इडली सुद्धा आपली छान तयार झाली. पण इडली आपल्याला गरम गरम पॅनची काढायची नाही, तर पूर्ण थंड करून घ्यायची आणि नंतर यामधली काढून घ्यायची. ही इडली अगदी खूप सॉफ्ट झालेली असते, त्यामुळे थंड झाल्यानंतर इडली काढायची. तर थंड करून घेतली आणि इडली बघू शकता अगदी अलगद अशी निघायला निघत आहे. छान अशी इडली बनवून घेतली. टेस्ट अगदी अप्रतिम झाली होती आणि खाता वेळेस घशामध्ये सुद्धा बसत नव्हती, इतकी सॉफ्ट इडली तयार झाली होती. बघू शकता अगदी छान जाळी सुद्धा किती सुंदर आली आहे आणि नेहमीपेक्षा अगदी वेगळी टेस्टची अशी इडली तयार होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर दोन्ही आपले नाश्ते इथे तयार आहेत. तुम्ही मुलांच्या टिफिनला, नाश्त्याला, कशालाही बनवू शकता. संध्याकाळी छोटीशी भूक लागली की पटकन काही बनवायचं असलं की तेव्हासुद्धा अगदी परफेक्ट ही रेसिपी आहे. तर दोन्ही रेसिपी आपल्या तयार आहेत. कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.